VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. आज शेतकरी कष्टकरी महासंघाची नागपूर जिल्ह्यातील कामठी तालुक्यामध्ये असलेल्या वारेगाव येथे शिवसेना ठाकरे गटाचे माजी खासदार प्रकाशभाऊ जाधव यांनी सभा घेतली. सभेत शेतकऱ्यांचे कोराडी वीज प्रकल्पामुळे झालेल्या नुकसानीवर तसेच प्रदूषणामुळे नागरिकांच्या आरोग्यावर झालेल्या परिणामाची तसेच बेरोजगारी व या भागातील भ्रष्टाचारी ठेकेदार नेता यांच्या भ्रष्टाचाराबद्दल चर्चा करीत एक मोठी लोक चळवळ उभी होत असून या चळवळीला गावकऱ्यांनी भरघोस पाठिंबा देण्याचे आव्हान प्रकाशभाऊ जाधव यांनी यावेळी जनतेला केले. या प्रसंगी कामठी पंचायत समितीच्या सभापती दिशाताई चनकापुरे, शेतकरी कष्टकरी महासंघाचे पदाधिकारी अरुण वराडे सर, बंडूभाऊ कापसे, सुनील वानखेडे, वारेगावच्या सरपंचा तसेच उपसरपंच कमलाकर बांगरे तसेच ग्रामपंचायत सदस्य आणि शेकडो नागरिक यावेळी या सभेला उपस्थित होते. यावेळी वंश न्यूज चॅनलशी बोलताना शिवसेना ठाकरे गटाचे माजी खासदार प्रकाशभाऊ जाधव यांनी 516 कोटी रुपयांचा कन्हान नदीतील भ्रष्टाचार उघडकीस आणला. पर्यावरण विभागाने कॉन्क्रीटचे 20 पिल्लरची परवानगी दिली असताना कन्हान नदीच्या पात्रामध्ये 95 पिल्लर कन्व्हेअर बेल्टचे काम कसे काय उभे राहिले आणि अशा भ्रष्टाचार व प्रदूषणाच्या वेळेस नागपूर जिल्ह्यातील टास्क फोर्स कुठे गायब होता, असा सवाल प्रकाशभाऊ जाधव यांनी यावेळी केला. सध्या नागपूर जिल्हा प्रदूषणग्रस्त झालेला असून कॅन्सरचा हब बनलेला आहे आणि ज्या शुद्ध पाणी पुरवठा नागपूर शहराला करणाऱ्या कन्हान नदीला प्रदूषणग्रस्त करण्यामध्ये आताचे बोके जनप्रतिनिधी जिम्मेदार आहेत, असे प्रकाश भाऊ जाधव यांनी यावेळी सांगितले. शेतकरी कष्टकरी महासंघाचे नेते, शिवसेनेचे माजी खासदार प्रकाशभाऊ जाधव यांचा नागपूर जिल्हा ग्रामीण भागामध्ये हा दौरा सुरू आहे आणि पर्यावरणाच्या बाबतीमध्ये फार निष्णात ज्यांचा अभ्यास आहे, ते नेहमी शेतकऱ्यांसाठी झटतात, शेतकऱ्यांचे प्रश्न वारंवार उचलतात, असे प्रकाशभाऊ जाधव आज आपल्यासोबत आहे. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार. आज आपण शेतकरी कष्टकरी महासंघाची बैठक वारेगावमध्ये घेतलेली आहे, त्या संदर्भामध्ये आज आपण काय सांगणार?
वारेगाव या ठिकाणी ग्रामस्थ जे आहेत ते सगळे शेतकरी आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये शेती आहे. या गावच्या महिला भगिनी ही सभापती आहे आणि सभापती मॅडमकडे खऱ्या अर्थानं लोकांच्या तक्रारी आहेत, लोक असमाधानी आहे आणि लोकांना आता जाणीव होते आहे की आपल्यावर अन्याय झाला आहे, आपली लूट झाली आहे, आपल्याला आपल्याशी फसवेगिरी झाली आहे, खोटारडेपणा झाला आहे. आता ओरडावं कोणापुढं आणि रडावं कोणापुढं हे द्वंद्व त्यांच्या पुढे उभं आहे. अशा वेळी आज या ठिकाणी ग्रामस्थांनी निमंत्रण दिलं होतं, सभापती मॅडम बरोबर आम्ही होतो, तिथे चर्चा झाली. लोकांची ओरड आहे की जमिनी घेतल्या, पिकाऊ जमिनी, त्या काळात भाव फार अल्पसा मिळाला, अजूनही प्रचंड लोकांना नोकऱ्या मिळाल्या नाही, नोकऱ्या तोंड पाहून वाटण्यात आल्या आणि म्हणून नोकरी कधी मिळेल, कोणत्या दलालाकडे जायचं? लोक इथे आता बाजार लावून बसलेले आहेत, राजकीय बाजार, राजकीय दलाल. आम्ही लोकांचे सेवक आहोत म्हणून सांगतात आणि पूर्ण गावाला लुटतात. लुटालूट कशी सुरू आहे तर साध्या ठेकेदारीमध्ये सुद्धा एखाद्या तरुण पोराला कामावर लागायचं असेल तर लाख 2 लाख रुपयाची दलाली द्यायला लागते भडव्यांना, तेव्हा ते लोक कामावर काम देतात. किती दिवसाचं काम आहे हे सांगता येत नाही, कोणतं काम आहे हे सांगता येत नाही. बाजार लागलाय. कोराडी खापरखेड्याच्या एरियामध्ये जा, नको ते कालचे भिकारचोट आज लखोपती झाले लोकांच्या दलालीतून. लोकांना लुटलं, शेतकऱ्यांना लुटलं, खाऊन खाऊन सगळे बोके झालेले आहेत. आणि म्हणून हा राजकीय लुटीचा अड्डा झाला आहे खापरखेडा कोराडी. आणि म्हणून माझा प्रश्न आहे की ऊर्जा विभागाचे औष्णिक वीज निर्मिती केंद्राचे ऊर्जा मंत्री पहिले बावनकुळे होते, आता त्यांच्याच पक्षाचे देवेंद्र फडणवीस आहेत. इथल्या स्थानिक प्रश्नांना गावामध्ये प्रशासनाने येऊन बैठका घेऊन खऱ्या अर्थानं त्याचा निर्वाळा लावावा, लोकांना न्याय द्यावा, हे त्यांचं परम कर्तव्य नाही आहे का? लोकांनी जमिनी दिल्या, कमी पैसे घेतले, लोकांना रोजगार मिळाला नाही, स्वयंरोजगार मिळाला नाही, कोणतं मार्गदर्शन मिळालं नाही, गावाचा विकास झाला नाही, गावाकडे कोणी पाहायला तयार नाही, CSRचा मायबाप नाही. काम इथे उभं झालं, डॅम इथे बनला, राखड इथले लोक भोगतायत. आणि हे सगळं करत असताना आज लोक मोठ्या अपेक्षेने आज चर्चा करतायत की बाबा आमच्या भवितव्याचं काय. आणि म्हणून मी इथे आलो की पर्यावरणाचं भयंकर असं संकट लोक झेलतायत. लोकांचं पाणी तुम्ही प्रदूषित केलं, लोकांचा श्वास घेणारी हवा प्रदूषित केली, नाही म्हणता म्हणता या भागातलं पाणी तुम्ही पळवलं, या भागाची शेती शेती पिकाऊ शेती जी होती ती तुम्ही पळवली. हाताला काम न देता तुम्ही इकड तिकडच्या राज्याचे लोक आणता, त्यांना कामं देता आणि इथल्या गरीब पोरांना, शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या, कष्टकऱ्यांच्या पोरांकडे तुम्ही पाहायला तयार नाही. मग तुम्हाला कोणते पद द्यायचे आता सरकारमधले तर तुम्ही इथल्या लोकांना न्याय देणार हा खरा प्रश्न आहे. पर्यावरणाच्या मार्फत या नदीमध्ये त्यांनी प्रचंड मोठा कन्व्हर्टर बेल्ट ट्रान्सपोर्टेशन कोल ही यंत्रणा आणली आणि 516 कोटीचा प्रकल्प बनवला. परंतु पर्यावरण विभागाची जी परवानगी यांना मिळाली त्या अटींमध्ये या लोकांना फक्त 20 पिल्लर, कॉन्क्रिटिंगचे पिल्लर बनवण्याची परवानगी होती. या लोकांनी 95 ते वर, 95च्या वर पिल्लर बनवले आहेत. हे चांगले आहेत का? कसा खर्च झाला त्याच्यावर? कोण होते ठेकेदार?
आणि म्हणून हे आजचे बोके कालचे भिकारचोट यांच्या विरुद्धातला शेतकरी ग्रामस्थांचा मोठा संघर्ष मी उभा करण्याच्या मानसिकतेमध्ये आहे.
नागपूर जिल्ह्यामध्ये पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी कुठेतरी एक टास्क फोर्सची निर्मिती करण्यात आलेली आहे.
जी.
मात्र कुठेतरी त्या टास्क फोर्सचंही दुर्लक्ष झालेलं आहे. मोठे मोठे जिम्मेदार एक प्रशासकीय अधिकारी त्याच्यात असताना कुठेतरी सत्ताधारी ठेकेदारांना झुकतं माप त्यांनी दिलं आणि कुठेतरी हा एवढा मोठा भ्रष्टाचार आता जो तुम्ही सांगता तो जनतेच्या समोर येत आहे.
भ्रष्टाचारातून या लोकांनी एवढी मोठी विद्वत्ता लोकांपुढे उभी केली की लोकांनी खऱ्या अर्थानं आता भ्रष्टाचार म्हटलं की पहिले यांचं नाव घ्यायला पाहिजे. या लोकांना माहित आहे की पर्यावरणाच्या कायद्यामध्ये पर्यावरणावर लक्ष ठेवण्यासाठी पर्यावरण का वाढलंय, कोणी वाढवलंय, कोणी केलाय, याला जो कोणी कारणीभूत असेल त्याच्यावर दबाव ठेवून कायद्याच्या चौकटीमध्ये कारवाई करण्यासाठी आपल्या जिल्ह्याला टास्क फोर्स आहे. त्या टास्क फोर्सचा प्रमुख कोण आहेत? तर आदरणीय जिल्ह्याचे जिल्हा न्यायाधीश, आदरणीय सुपरिटेंडंट ऑफ पोलीस, प्रादेशिक अधिकारी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि या भागातले लोकल अधिकारी, असे 4 लोक या टास्क फोर्सचे प्रमुख आहेत, जे कधीही खापरखेडाकडे ढुंकूनही पाहत नाही, पर्यावरणाकडे ढुंकूनही पाहत नाही. राख प्रकल्प तुडुंब भरलेले आहे दोन्ही तिन्ही. अधिकारी सांगतात की आम्ही राख खाली करतो आहोत, राख खाली झाली नाही, राख ओव्हरफ्लो झाली आणि राखेचं वजन इतकं वाढलं की त्याच्या भिंतीचे कटघरे जे आहेत ते कटघरे तुटले. एक वेळा नव्हे अनेक वेळा तुटल्या त्या भिंती. आणि नदी, नाले, शेती आणि ड्रिंकिंग वॉटर कॅचमेंट असलेली कन्हान नदी या लोकांनी अनेक वेळा प्रदूषित केली. यांना का जेलमध्ये नाही टाकलं? का यांनी लोकांना भरपाई दिली नाही? दरवेळेला राखण लोकांच्या शेतामध्ये ते आता लोक शेतकरी ओरडत होते की आमच्या शेतीतल्या पीक पाण्याला भरपाई मिळणार होती, त्या भरपाईचा पंचनामा झाला नाही अजून. 4-4 6-6 महिने पंचनामे करत नाही. आणि म्हणून विषय आहे की अधिकारी वगैरे मंत्र्यांच्या पुढे कोण जाणार? मंत्री जिथला आहेत ना आता, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या राज्याचे ऊर्जा मंत्री पण आहेत ना, ऊर्जा खाता आहे त्यांच्याकडे. आणि मग एवढं मोठं पद असताना
नक्कीच पर्यावरणाच्या संदर्भामध्ये कोराडीला जे नवीन 2 युनिट येणार आहे त्या संदर्भामध्ये पर्यावरणाची एक मीटिंग सुद्धा झाली होती. त्या सभेला कलेक्टर सुद्धा आले होते आणि आपण सुद्धा त्या ठिकाणी होते.
जी.
आणि 70 ते 80% लोकांनी पर्यावरणवादी जे होते त्यांनी आपल्या भूमिका तिथे स्पष्ट केल्या. कुठेतरी कोराडी पॉवर प्लांटचं जे प्रदूषण होतं त्याच्यावर कुठेतरी सकारात्मक चर्चा व्हायला पाहिजे होती, तशी चर्चा त्या ठिकाणी घडली नाही आणि 2 युनिटला परत या ठिकाणी आणण्यासाठी प्रस्ताव सुद्धा पास झालेला आहे. काय सांगणार तुम्ही?
या राज्यामध्ये एवढी मोठी राजकीय दादागिरी याच्या पहिले कधीच बघायला मिळाली नाही. हे राजकीय गुंड आहेत, मावाली आहेत, दुसऱ्याचे पक्ष फोडायचे आणि सरकार बनवायचे, याच्या पुढे यांना काहीच दिसत नाही. आणि म्हणून लोकमताचा अनादर करणं, लोकांनी ज्यांना मतं दिली त्यांचा अपमान करणं, लोकशाहीला मारक व्यवस्था उभी करणं आणि लोकशाहीला कलंकित करण्याचं काम आणि पाप या सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे. ही सरकार अधिकृत नाही, इकडून तिकडून खेचून आणून ऐशा पैशानं, आणि ते लोक ओरडतायत ना, 50 खोके एकदम ओके, हे काय आहे? लोकांनी बाजार मांडला. ह्या नारा तर लोकांच्या लहान लहान मुलाच्या तोंडावर आलेला आहे. कुठून आला हा नारा, कसा आला हा नारा? टीव्ही बोंबलत होती, पत्रकार बोंबलत होते, प्रेसवर येत होते. हे सगळं करून बनवलेली सरकार यांना माहित आहे, मेहनतीतली सरकार नाही, लोकांची सरकार नाही, आणि म्हणून हे माजले आहेत. खऱ्या अर्थाने विषय असा आहे की लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेलं शासन प्रशासन या ठिकाणी असावं. यांनी संविधानाचा सुद्धा अपमान केला आहे. हे असे न्यायनिर्वाळे लावतात, पक्षाचे पक्ष बाटवून टाकतात, समाप्त करून टाकतात. घरची खेती आहे. एक असा उठाव होईल की पळता भुई थोडी होईल, शेवटी लोकशक्ती आहेत आणि म्हणून खऱ्या अर्थानं लोकजागृती.
पर्यावरणाच्या संदर्भामध्ये नागपूर जिल्हा ग्रामीण भागामध्ये मोठी लोक चळवळ उभी राहायला पाहिजे होती, तशी अद्याप राहिलेली नाही. कुठेतरी शेतकरी असो, कष्टकरी असो, युवक असो, या लोकांना हाताला काम आणि शेतकऱ्याचे जे प्रश्न आहे त्या प्रश्नाच्या समस्या त्यांच्या ज्या त्या समस्या सुटल्या पाहिजे. आणि खास करून या भागामध्ये दोन दोन पॉवर प्लांट आहेत आणि असं असताना पर्यावरणाच्या संदर्भामध्ये जे निकष होते त्या निकष अटी सर्व भंग करून या ठिकाणी मोठे मोठे प्रोजेक्ट तयार केले गेले. मात्र या प्रकल्पातून निघणारी राख आणि पाण्याचे जे सोर्स आहे ते सोर्स पूर्ण प्रदूषित करण्यात आलेले आहे. तर आता पुढची भूमिका तुमची काय राहणार?
आपल्याला ठाऊक असेल की शेतीच्या संरक्षणासाठी आपण कुंपण टाकतो, पण शेतीच्या कुंपणाने शेत खाल्लाय. या लोकांना जबाबदारी किंवा सरकार म्हणून हे लोक जेव्हा आहेत यांची पहिली नैतिक जबाबदारी आहे की आपला जिल्हा पर्यावरण मुक्त ठेवावा, पर्यावरणाला आळा घालावा. यांनी कन्हान नदी, नाग नदी सोडून प्रदूषित करून टाकली, जी नदी पिण्याच्या पाण्याच्या गुणवत्तेची आणि पूर्ण जिल्हा पाणी पितो. आम्ही लोक नाग नदीमधून येणारी मेलेले जनावर आणि नागपूरची सगळी घाण ज्या नदीमधून सोडल्या जाते, ती नदी ज्या नदीमध्ये मिळते त्या कन्हान नदीचं पाणी आम्ही पितो विदाऊट ट्रीटेड पाणी. आणि हे जे घाण सोडतायत हे ट्रीटेड पाणी पितायत. जिकडे जाल तुम्ही कोळशाच्या माइन्स बनलेल्या आहेत, 18 माइन्स आहे नागपूर जिल्ह्यामध्ये आणि 18च्या 18 माइन्स खाली जमिनीतलं कोळशाचं डस्ट असलेलं पाणी नदी नाल्यांमध्ये सोडतायत. त्यांचं ट्रान्सपोर्टिंगमध्ये ओपनली सगळा कोल डस्ट उडतोय. जिकडे जाल तिकडे सगळा काळोख काळोख आहेत, बिल्डिंगा काळ्या पडल्या आहेत, मोठमोठ्या बारूदच्या दगानी होत आहेत कोळसा काढण्यासाठी, लोकांच्या घरांना भेगा पडलेल्या आहेत, भांडे पडतायत. मी राहतोय कोलमाईन्सच्या बाजूला, 500-500 700-700 फुटाच्या पहाडीच्या पहाडी बनवून टाकलेल्या आहे माती टाकून टाकून. यांना नियम आहे की नाही? हे नियमाला मानतात की नाही? किती वेळा पालकमंत्री बनवायचं, किती वेळा मंत्री बनायचं, किती वेळा मुख्यमंत्री बनायचे, काय चाटायचे आहे का तुम्हाला? आणि म्हणून प्रश्न आहे की हे सगळं होत असताना कोळशाच्या खाणी, दगडाच्या खाणी, पाचगाव सुरगावला दगडाच्या खाणी आहेत, परमिशन घेतात 50 फुटाची, 100 फुटाची, खोदून टाकले 200 फूट, 250 फूट. ज्या खदानीतलं उत्खनन संपलं आहे ते खदान बुजवण्याची जबाबदारी त्याच खदान मालकाकडे असा अग्रीमेंट आहे. एकही खदान बुजवलेली नाहीये, सगळ्या खदानी ओपन पडलेल्या आहेत, कोळशाच्या खदानी आहेत, माती काढतायत, पॉवर प्रोजेक्ट आहे, कोळसा पेटवला जातो, राख उडवल्या जाते, कोल डस्ट, हे सगळा हा जिल्हा चारही बाजूनं एवढा प्रदूषित झाला की यांनी पिण्याचं पाणी प्रदूषित करून टाकलं. आणि म्हणून नागपूर जिल्हा हा संपूर्ण देशामध्ये कॅन्सरचा हब झाला आहे.
आता चळवळ उभी होते. लोक जेव्हा बाहेर येतील ना, लाल दिव्यातले मंत्री पळताना दिसेल. हा माझा जिल्हा राहील, याद राखा. हा इशारा मी या ठिकाणी देतोय.
तर या ठिकाणी शिवसेनेचे माजी खासदार प्रकाश भाऊ जाधव यांनी या संदर्भामध्ये आता लोक चळवळ उभी करून कुठेतरी जे जनप्रतिनिधी ज्या मागच्या 25-30 वर्षापासून ज्या जनप्रतिनिधींनी खरोखरच नागपूर जिल्हा पूर्ण प्रदूषण ग्रस्त केलेला आहे आणि या जनप्रतिनिधींनी कुठेतरी प्रदूषणाच्या बाबतीमध्ये जागृत राहायला पाहिजे, तर कुठेतरी ते जागरूकता दिसली नाही आणि कुठेतरी त्यांनी मोठे मोठे भ्रष्टाचार, मोठे मोठे घोटाळे करून या ठिकाणी मोठे मोठे प्रोजेक्ट बनवलेले आहे.
बरोबर ना?
आणि या संदर्भामध्ये आता एक मोठी लोक चळवळ प्रकाश भाऊ जाधव यांच्या माध्यमातून शेतकरी कष्टकरी महासंघाची उभी राहत आहे. तोपर्यंत आपण बघत राहा वंश न्यूज चॅनल. मी सुनील साळवे, मुख्य संपादक, वंश न्यूज, थेट वारेगाव ग्रामपंचायतच्या परिसरातून.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.